नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जे शेतकरी बांधव आहेत तर त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे, कारण जे शेतकऱ्यांकडे जनावरे आहेत तर त्यांना इयर टॅगिंग करावी लागणार आहे, तरच जनावरांच्या सवलती, पशु पशुवैद्यकीय सेवा तसेच खरेदी विक्री, नैसर्गिक आपत्तीने जनावरे दगावल्यास नुकसान भरपाई मिळावी यासाठी ही टॅगिंग महत्त्वाची ठरणार आहे. मित्रांनो, टॅगिंग केल्यानंतर कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत, तसेच ज्या शेतकऱ्यांनी टॅगिंग केली नसेल तर त्यांना कोणकोणत्या समस्या निर्माण होणार आहे, आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया डिटेलमध्ये. तर आपण इथे बघू शकता, एक जून पासून पशुधनाच्या कानाला बिल्ला नसल्यास नुकसान भरपाई मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांकडे गाय, म्हैस, शेळी, मेंढी किंवा इतर जे पशुधन असेल, जनावर असेल तर त्यांना बिल्ला मारून घेणे म्हणजे टॅगिंग करणे बंधनकारक करण्यात आले आहे. येत्या एक जून पासून त्याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. कानातील बिल्ल्याशिवाय पशुधनाची खरेदी विक्री करता येणार नाही, त्यामुळे पशुपालकांना पशुधनास कानात बिल्ला मारून घेणं गरजेचं ठरणार आहे. सर्व शेतकरी पशुपालकांकडे असलेल्या प्रत्येक लहान मोठ्या पशुधनास कानात बिल्ला असणे शासनाने बंधनकारक केले आहे. कानातील बिल्ल्याशिवाय पशु पशुधनास पशुवैद्यकीय दवाखान्यामधून पशुवैद्यकीय सेवा मिळणार नाही. नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का, वन्य पशूंच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या पशुधनास कानाला बिल्ला नसल्यास नुकसान भरपाई रक्कम देय होणार नाही. कान कानात बिल्ला नसलेल्या पशुधनाची बाजार समिती, आठवडी बाजार व गावागावातील खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध करण्यात येणार आहे. बिल्ला नसलेले पशुधन बाजार समितीमध्ये आणले जाणार नाही, याची खरेदी विक्री होणार नाही, याची दक्षता संबंधित बाजार समितीद्वारे घेण्यात येणार आहे. पशूंच्या कानात बिल्ला असल्याशिवाय वाहतूक करता येणार नाही. जर वाहतूक केलीच तर पशुधनाचे मालक व वाहतूकदारांवर कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. पशूंच्या मालकी हस्तांतरण नोंद त्वरित अद्ययावत करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी सहकार्य करावे असे पशुधन विकास अधिकारी यांनी आवाहन सुद्धा केले आहे. मित्रांनो, जे शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपल्या जनावरांची टॅगिंग केली नसेल तर लवकरात लवकर टॅगिंग करून घेणं गरजेचं ठरणार आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.